नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, तर ते भक्तांच्या जीवनात प्रत्यक्ष मार्गदर्शन करणारे साक्षात दैवत होते. आज आपण अशीच एक छोटी पण मनाला शांतता देणारी SwamiKatha ऐकणार आहोत. अक्कलकोटजवळ एक गरीब शेतकरी राहत होता. मेहनत करूनही त्याच्या जीवनात नेहमी अडचणीच यायच्या. कर्ज वाढत होतं, पिकं नासायची आणि घरात सतत चिंता असायची. एक दिवस तो पूर्ण निराश होऊन स्वामी समर्थांच्या चरणी आला. त्याने रडत रडत स्वामींना सांगितलं, महाराज, मी खूप प्रयत्न करतो पण यश मिळत नाही. माझं नशीबच खराब आहे का? स्वामी समर्थ शांतपणे त्याच्याकडे पाहून म्हणाले, नशीब बदलायचं असेल तर आधी मन बदल. हे शब्द ऐकून शेतकरी गोंधळला, पण स्वामींनी त्याला आदेश दिला, उद्या पहाटे उठ, मनापासून श्रम कर आणि जे मिळेल त्यात समाधान मान. शेतकऱ्याने स्वामींच्या वचनावर विश्वास ठेवला. दुसऱ्या दिवसापासून तो तक्रार न करता मेहनत करू लागला. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधू लागला. काही दिवसातच त्याच्या जीवनात हळूहळू बदल दिसू लागले. पिकं सुधारली, कर्ज कमी झालं आणि मन शांत झालं. काही महिन्यांनी तो पुन्हा स्वामींना भेटायला आला. डोळ्यांत आनंदाश्रू होते. स्वामी समर्थ हसत म्हणाले, मी काहीच केलं नाही. तू तुझं मन बदललंस, त्यामुळे तुझं आयुष्य बदललं. स्वामी समर्थ सांगतात, परिस्थिती बदलण्याआधी मन बदललं तरच खरा चमत्कार घडतो. आजही जो भक्त श्रद्धेने, निःशंक भावनेने स्वामींवर विश्वास ठेवतो, त्याचा मार्ग स्वामी समर्थ नक्कीच सोपा करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.